Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
पुण्यात घड्याळ-तुतारी युती, आमदार रोहित पवारांची अधिकृत घोषणा. पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकांसाठी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र येऊन निवडणूक लढवणार असल्याची अधिकृत घोषणा रोहित पवार यांनी केली. व्हीएसआय येथे पत्रकारांशी बोलताना त्यांनी ही माहिती दिली. कार्यकर्त्यांशी सविस्तर चर्चा केल्यानंतर हा निर्णय घेण्यात आल्याचे त्यांनी स्पष्ट केले. रोहित पवार म्हणाले की, कार्यकर्त्यांनी दिलेल्या माहिती आणि त्यांच्या इच्छेनुसार घड्याळासोबत जाणे अधिक योग्य ठरेल असा निर्णय झाला आहे. आम्ही तुतारी या चिन्हावर निवडणूक लढवणार आहोत. दोन्ही राष्ट्रवादी पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये एकत्र लढणार असून हा निर्णय पूर्णतः कार्यकर्त्यांच्या हितासाठी आहे, असेही त्यांनी सांगितले. दरम्यान, प्रशांत जगताप यांच्याबाबत बोलताना रोहित पवार म्हणाले की, ते चांगले कार्यकर्ते होते, मात्र त्यांनी असा निर्णय का घेतला याची माहिती नाही. प्रत्येक शहरात राजकीय समीकरणे वेगवेगळी असतात, त्यामुळे स्थानिक परिस्थितीचा विचार करून निर्णय घेतले जात आहेत, असे त्यांनी स्पष्ट केले. जागा वाटपाबाबत बोलताना त्यांनी सांगितले की, उद्या तुतारी आणि घड्याळ या दोन्ही चिन्हांकडून एबी फॉर्म वाटप केले जाणार आहे. त्यानंतर नेमके कुणाला किती जागा मिळणार हे स्पष्ट होईल. कार्यकर्त्यांची जी इच्छा होती तोच निर्णय आम्ही घेतला आहे, असे रोहित पवार म्हणाले. महानगरपालिकेतील सत्ताधाऱ्यांवर टीका करताना त्यांनी सांगितले की, पुणे महानगरपालिकेत ज्यांची सत्ता होती त्यांनी अपेक्षित कामे केली नाहीत. त्यामुळे नागरिकांमध्ये नाराजी आहे. उद्योगपतींशी भेटीबाबत सुरू असलेल्या चर्चांवर स्पष्टीकरण देताना रोहित पवार म्हणाले की, आम्ही टाटा, अदानी यांना भेटलो आहे. सीएसआरच्या माध्यमातून जे लोक समाजासाठी मदत करतात, लोकांच्या मदतीला धावून जातात, त्यांची मदत आम्ही घेत असतो. ते कुठल्याही राजकारणासाठी आले नव्हते, असे त्यांनी ठामपणे सांगितले. दरम्यान, राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येण्याच्या प्रक्रियेत गेल्या काही दिवसात मोठे राजकीय उलटसुलट घडले. दोन्ही पक्षांमध्ये चर्चा सुरू असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने काँग्रेससोबत जाण्याचा निर्णय घेतल्याचे चित्र होते. मात्र त्यानंतर अवघ्या दोन दिवसात पुन्हा अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेससोबत जाण्याचा निर्णय घेण्यात आला. या सतत बदलत्या भूमिकेमुळे पुण्यातील राजकारणात कायम उलटसुलट निर्णय पाहायला मिळाले असून शरद पवार यांच्या विश्वासार्हतेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित होत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. अशा पार्श्वभूमीवर रोहित पवार यांनी पुढाकार घेत पुणे, पिंपरी चिंचवडमध्ये दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येतील अशी स्पष्ट घोषणा केल्याने स्थानिक राजकारणात नवे समीकरण आकाराला येत असल्याचे चित्र आहे.
ही कार्यकर्त्याची इलेक्शन आहे. या सर्व लोकांशी बोलल्यानंतर, चर्चा केल्यानंतर पुणे शहरामध्ये सुप्रियाताईंनी सुद्धा प्रत्येक व्यक्तीशी त्या बोलल्या, शशिकांत शिंदे साहेब तिथं बोलले, पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा तिथं सर्व कार्यकर्त्यांशी बोलल्यानंतर सर्व कार्यकर्त्यांचं म्हणणं आलं की आपण घड्याळावर जाणं हे योग्य ठरू शकतं. त्यामुळे ही लढाई कार्यकर्त्यांची लढाई आहे, हे इलेक्शन कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे. त्यामुळे पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष कार्यकर्त्यांचं समजून घेऊन, ऐकून घेऊन त्यांच्यासाठी आम्ही दोन्ही पक्ष हे दोन्ही महानगरपालिका एकत्रित लढणार आहोत.
काल काल बारामतीमध्ये याबद्दल काही चर्चा झाली का? कारण शनिवारी दुपारपर्यंत आपल्या पक्षाचे लोक महाविकास आघाडीसोबत चर्चा करत होते.
कसं असतं की चर्चा करत असताना कार्यकर्त्यांकडनं सुद्धा काही अपडेट घेणं हे महत्वाचं असतं. त्यामुळे समजा महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांबरोबर चर्चा झाली, ती चर्चा झाल्यानंतर मग कार्यकर्त्यांबरोबर तिथे असणारे जे आमचे प्रमुख आहेत पक्षाचे, ज्याला सुप्रियाताईंनी जबाबदारी दिलेली आहे, काकडे साहेब असतील, विशाल भाऊ असतील, प्रकाश भाऊ असतील, पठाडे भाऊ असतील, ह्या लोकांना मग त्यांचे कार्यकर्ते तिथं असणारे भेटून मग ते काही इनपुट देत असतात. आणि त्या इनपुटमध्ये सातत्याने हेच येत होतं की पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये आपल्याला घड्याळाबरोबर जावं लागेल. एक गोष्ट तुम्ही समजून घ्या की आम्ही कुठेही घड्याळाच्या चिन्हावर लढणार नाही, आम्ही एकत्रित येऊन घड्याळ एकत्र आणि तुतारी एकत्र असे दोन चिन्ह घेऊन तिथं लढणार आहोत.
नाही, पण प्रशांत जगताप यांचा हाच आक्षेप होता की राष्ट्रवादी सोबत जाणं म्हणजे एका अर्थाने भारतीय जनता पक्षासोबत जाणं किंवा एका अर्थाने बी टीम म्हणून त्यांचं काम करणं, कारण महायुतीमधला एक घटक पक्ष आहे अजितदादांचा पक्ष आणि विरोधकांची स्पेस ते खाऊ खात आहे.
प्रशांत जगताप हे चांगले पदाधिकारी होते, पण त्यांनी का निर्णय घेतला, कशामुळे घेतला, आज या ठिकाणी मी काही सांगणार नाही. त्याला वेगळी कारणं आहेत, फार मोठी कारणं आहेत. त्यामुळे तो चांगलाच कार्यकर्ता होता, आम्ही एकत्रित त्या ठिकाणी काम केलेलं आहे. त्यामुळे इथं जर आपण कार्यकर्ते बघितले की प्रशांत जगतापांचा काँग्रेसमध्ये प्रचा प्रचा प्रवेश झाल्यानंतर ते जे कुठली नावं सांगत होते शहराचे अध्यक्ष म्हणून, त्यातले पंच्याण्णव टक्के कार्यकर्ते हे प्रवेश झाल्या झाल्या सुप्रियाताईंना सर्व नेत्यांना भेटले आणि त्यांनी जे सांगितलं की काही झालं तरी आपल्याला घड्याळाबरोबर त्या ठिकाणी जावं लागेल. त्यामुळे प्रशांत दादा जगतापांच्या काळामध्ये असणारेच कार्यकर्ते सुप्रियाताई सर्व नेत्यांना भेटले आणि बोलले की आपल्याला घड्याळाबरोबरच जावं लागेल. त्यामुळे इथं हे कार्यकर्त्यांची लढाई असल्यामुळे कार्यकर्त्यांचा ऐकूनच हा योग्य असा निर्णय घेतलेला आहे. आणि मला एक गोष्ट सांगायची आहे की आपण टीव्हीवर दाखवत असताना दोन पवार एकत्रित आले हे कितीही खरं असलं तरी खरं जर बोलायचं झालं आणि प्राधान्य द्यायचं झालं तरी शरदचंद्र पवार राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आणि घड्याळाचे कार्यकर्ते हे एकत्रित आलेत, हे पहिली गोष्ट. आणि त्यांच्यासाठी हे निवडणूक योग्य पद्धतीची व्हावी आणि बलाढ्य शक्तीच्या विरोधात लढणं ते सुद्धा महानगरपालिकेमध्ये सोपं जावं, यासाठी हा पूर्णपणे निर्णय घेतलेला आहे.
पुणे आणि पिंपरी चिंचवड व्यतिरिक्त आणखी कुठे कुठे?
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, पुणे.